सभासदांची विश्वासार्हता हीच दत्त नागरी पतसंस्थेची ओळख असून संचालक मंडळानं पारदर्शी कारभार करून सन 2024-25 या आर्थिक वर्षात संस्थेच्या ठेवी 100 कोटींच्या वर गेल्या असल्यानं दत्त नागरी पतसंस्थेला परत सोन्याचे दिवस येतील असा विश्वास श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन व कार्यकारी संचालक माधवराव घाटगे यांनी व्यक्त केला आहे. श्री दत्त नागरी सहकारी पतसंस्थेची सुवर्ण महोत्सवी 50वी वार्षिक सर्वसाधारण सभा कल्पवृक्ष गार्डन इथं पार पडली. त्याप्रसंगी श्री घाटगे बोलत होते. स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे चेअरमन शिवाजीराव माने देशमुख यांनी केलं. जनरल मॅनेजर राजेंद्र चव्हाण यांनी विषयपत्रिकेचं वाचन केल्यानंतर सर्व सभासदांनी टाळ्यांच्या गजरात सर्व विषय एकमतानं मंजूर केले. यावेळी बोलताना श्री घाटगे म्हणाले की दरवर्षी संस्थेच्या प्रगतीचा आलेख उंचावत चालला आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षात ठेवीत 7 कोटी 53 लाख रुपये इतकी वाढ होऊन 95 कोटी 78 लाखावरून 103 कोटी 33 लाखांवरती पोहोचले आहेत. या संस्थेला 50 वर्षे पूर्ण होऊन सुवर्ण महोत्सवी वर्षात ठेवींचा 100 कोटीचा टप्पा पार करून संस्थेची यशस्वी घौडदौड सुरू आहे. सभासद व शेतकरी यांना आर्थिकदृष्ट्या संपन्न करण्यासाठी दत्त नागरी मोलाचा वाटा उचलणार असल्याचा आशावाद यावेळी श्री घाटगे यांनी व्यक्त केला. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट म्हणजे VSI, West India Sugar Mill Association विस्मा व नवी दिल्ली येथील CI या संस्थेचा आंतरराष्ट्रीय पुरस्कार श्री गुरुदत्त शुगर्सला मिळाल्याबद्दल चेअरमन व कार्यकारी संचालक माधवराव घाटगे यांचा सत्कार संस्थेचे चेअरमन शिवाजीराव माने देशमुख व व्हाईस चेअरमन धोंडीराम खोत यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सभेला गुरुदत्तचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर राहुल घाटगे, धीरज घाटगे, गुरुदत्त शुगर्सचे संचालक धोंडीराम नागणे, शिवाजी सांगले, चिंचवडचे सरपंच जालिंदर ठोमके, जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती महादेवराव धनवडे, गुंडू दळवी, कवठेसारचे माजी सरपंच यशवंत गुरव, शिरोळचे नगरसेवक श्रीवर्धन माने देशमुख, दत्तनागरी पतसंस्थेचे माजी व्हाईस चेअरमन अशोक जगताप, ज्योती गोधडे, केशव घाटगे व सर्व संचालक मंडळ, सभासद, कर्मचारी उपस्थित होते. आभार संचालक भास्कर कांबळे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.